प्रकारे
येणाऱ्या दिवसात आणि दाखवून देऊ की विरोधी पक्ष काय असतंय हे येणाऱ्या दिवसात आम्ही दाखवून देऊ त्यांना, निश्चितपणानं चांगला दाखवून देऊ त्यांना.
आता कोणाच्या नेतृत्वात आपण इथं काम करणार अक्कलकोटमध्ये?
काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाखाली, राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणार. काँग्रेस पक्ष असेल, शिंदेसाहेब असतील, प्रणितताई असतील, एक संघटन आहे हो, हे कधी मरणार नाही. एकशे चाळीस वर्षाचा पक्ष आहे, हे का काल परवा निर्माण झालेलं नाही. कुठंतरी बाळासाहेब ठाकरेंच्या बरोबर गद्दारी करून पक्ष फोडून निर्माण झालेला आमचा पक्ष नाही आहे. हे देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात ज्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं त्या पक्षाचा मी सदस्य आहे, त्या पक्षाच्या वतीनं मी बोलतो. कुठंतरी गद्दारी करून चाळीस आमदार पळून नेऊन पक्ष स्थापन करून हे जसं आलं तसंच आज न उद्या जाणार आहे. ठीक आहे, ते काय मा मा त्याबद्दल काय मला म्हणायचं नाही, पण काँग्रेस पक्ष हा देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेला पक्ष आहे. म्हणून हे काही दिवस असतेत, वाईट असतात, सगळ्यालाच आहेत की हो, मला आहेत, तुम्हाला आहेत, सगळ्याला चांगले दिवस. बी जे पी दोन खासदार होते बी जे पीचे, आता तीनशे तीनवर आलेत आणि ते दोनवर येतील. सांगता येत सांगता येत नाही. बघा, जनता जनार्दन जसं कौल देईल, जनतेचा कौल मान्य करावं लागतं आहे. मला वाटतं भाजप अजून दोनवरच येईल थोड्या दिवसांनी, कारण एवढं घाण काम, एवढं घाण कृत्य भाजपकडून चाललं आहे आणि हे भाजपचे सहकारी. आता उद्या काय एखादा मोठा नेता आला तर म्हेत्रे साहेब आणि कल्याण शेट्टी साहेब दोघं स्टेजवर एकाला एक चिकटून बसणार का? काय म्हणतील खाली बसलेले लोक? अहो, लाखो लोकांनी आम्ही काँग्रेस पक्षासाठी म्हेत्रे साहेबांना मतदान केलं आहे. हां, मोठा बसणार मित्र पक्ष आहेत ना, एकाला एक चिकटून बसणार का नाही? मग त्यावेळी जनता काय बोलते हे दोघांना पण कळेल, चांगलं कळेल.
त्या दोघांचा फायदा तुम्हाला होईल असं वाटतंय?
निश्चितपणानं होईल हो. दोन हिंदुत्ववादी पक्ष एकमेकासमोर लढले तर निश्चितपणानं काँग्रेस पक्षाला, निधर्मी पक्षाला फायदा होईल असं माझं ठाम मत आहे आणि ते होणारच आहे. तुम्ही बघा, येत्या काळात बघा तुम्ही,
यासाठी काय म- मेळावा वगैरे पक्षाचे काय?
निश्चितपणाने घेऊ, पंधरा दिवसात मेळावा घेऊ आम्ही. आता एकदा ह्यांचं संपू दे, आता कोण जातं आहे कोण येत आहे, अजून काय काय, कोण कुठं तळ्यात मळ्यात कुंभीवर बसलेत अजून, ते कुंभीवरचे लोक कुठं कुठं जातात माहीत नाही. ते एकदा चित्र क्लिअर झालं की निश्चितपणानं पंधरा दिवसाच्या आत काँग्रेस पक्षाचा मेळावा घेणार, परत एकदा तुम्हाला सगळ्याला बोलवणार, या आमचा मेळावा कव्हर करायला म्हणून. जय हिंद, जय.